बघल तिकडे नुसती बैलच. बेंदर आहे म्हटल्यावर पहिला आपल्या अनिकेतान सगळ्या बैलासनी गरम पाण्यात धुवून घेतली. थोडी थोडकी नाही तर चार बैल इथं आहेत. आता पुढचं काम म्हणजे शिंग रंगवायची. सुशांतानी कलर माराय घेतला, खरं त्यासनी काय मारायचं म्हणा. मग मीच घेतला कलर आणि सुरुवात केली रंगकामाला. दुसऱ्या दिवशी आलो आणि बघितलं तर अनिकेतदा बैलासनी काहीतरी पाजत होता. बाहेर जरा दंगा सुरू झाला आणि बघतोय तर काही चिल्लर पार्टी आपल्या आदतला घेऊन खाली आलेली. जैन्याच्या आणि बैजाच्या शिंगासनी कलर द्यायचा राहिलेला, कलर तेवढा मारला आणि प्रत्येकाच्या पायात गोप बांधायला सुरुवात झाली. एक एक करीत सगळ्यांच्या पायात गोप बांधले. तर आपला आब्या आला सगळं कासर आणि साहित्य घेऊन. तेवढ्या सुशांताने एंट्री मारली. त्यांच्या संगच आलो परत गावात, कारण त्यांच्या बैलाचा पण एक व्हिडिओ करायचा होता. हरण्याला जरा स्पेशलच ठेवायला लागते म्हणून हे असं वेगळं असतंय आणि ती दिग वेगळी असते. सजवायच्या वेळी मात्र सगळ्या वाडकरांनी आपली हजेरी लावली. गुलब्याच्या जवळ जायचं नाही, नाहीतर मग त्याला सुट्टीच नाही. कलर मारल्यावर सगळीच बैल खतरनाक दिसायला लागली. लागलंच आपल्या बारक्या खंड्यावर पण कलर मारून घेतला आणि सगळ्यांना बाहेर घेतली. आणि ह्यो आला बघा आपल्या सगळ्यांचा लाडका गुलब्या, पाठोपाठ बैजा आणि जैन्या. मग हरण्या कुठं मागं राहतोय, हरण्या पण आला की बाहेर. एक एक करत सगळ्यांनी पोळी चारली, तर सगळ्यांच्या पोळ्या जैन्याने एकट्यानंच खाऊन टाकल्या. मग सगळी मिळून निघाली गावात. इथून बघितलं तर सगळेजण आपल्यासाठी थांबलेले होते. पहिला भानोबाला नारळ वाढवला आणि सुरुवात झाली यंदाच्या बेंद्राला. आमच्याकडे कर तोडायचा का प्रकार नसतोय, फक्त बैलांना सजवून गावातनं फेरी मारायची. गर्दी तर जोरात झालेली, नाद हो बाकी काय. सगळं गाव बैलांच्या गर्दीनं भरलेलं होतं. ह्यांचा काय विषयच वेगळा चालू होता. शेवटी चौकात आल्यावर सगळ्यांचा एक फोटो मारून घेतला आणि आजचा बेंदर पार पडला. आणि हो, तुम्हाला आणि माझ्या शेतकरी मित्रांना महाराष्ट्र बेंद्राच्या हार्दिक शुभेच्छा. असला आणखीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या पेजला आताच फॉलो करून ठेवा आणि लवकरच भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.
चंद्र कोरेवाने शिंग, घट्ट पाषाणाच अंग, पाना समय ग येती वर गुलालाची माती.